Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. वर्धाच्या आर्वीत दिवसाढवळ्या रस्त्यावर थरार. माथेफिरूकडून दोन वृद्धाची रस्त्यावर हत्या तर चिमुकली बचावली. माथेफिरूचा अनेकांवर प्राणघातक हल्ला, हल्ल्यात दोघांचा मृत्यू. वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे दिवसाढवळ्या मानसिक स्थिती स्थिर नसलेल्या एका माथेफिरूने रस्त्यावरील नागरिकांवर एका मागोमाग एक हल्ले केले. यात दोन वृद्ध नागरिकांचा मृत्यू झाल्याची थरारक घटना घडली आहे. तर या रस्त्यावर चाललेल्या थरारक हल्ल्यामध्ये एक चिमुकली बचावली आहे. हा सर्व प्रकार आर्वी येथील इंदिरा चौक परिसरात दुपारच्या सुमारास घडला आहे. याचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फुटेजमध्ये हा माथेफिरू तरुण रस्त्यावर दहशत माजवताना दिसतोय. आर्वीत कुणीही कल्पना करू शकणार नाही अशा घटना आज एका पाठोपाठ एक घडल्या आहे. मानसिक आजार असणाऱ्या एका माथेफिरू तरुणाचा रस्त्यावर चाललेला धिंगाणा पाहून आर्वीकर आज चांगलेच थक्क झाले. त्याचा हा धिंगाणा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मनोरुग्ण असणारा वीस वर्षीय मयुरेश गजानन लाडके उर्फ मत्या या माथेफिरू तरुणाने आर्वीत रस्त्यावर चांगलाच धिंगाणा घातलाय. आर्वी शहरातील इंदिरा चौक परिसरात भर दुपारी हातात लाकडी दांडा घेऊन माथेफिरूने रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्या मागे धावण्याचा सपाटा लावला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर हातात लाकडी दांडा घेत रस्त्यात जो दिसेल त्याला मारण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. तत्पूर्वी सकाळी आपल्या राहत्या घरी नेताजी वाड येथे त्याने स्वतःच्या आजीच्या छातीवर बसून तिची गळा दाबून हत्या करण्याचा प्रयत्न केलाय. पण लागलीच परिसरातील नागरिक धावून आल्याने आजीचा जीव वाचला. याची माहिती सकाळी पोलिसांना देण्यात आली होती, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यानंतर मात्र नग्न अवस्थेत घराबाहेर पडत रस्त्याने जो दिसेल त्याला मारण्याचा प्रयत्न आरोपी मयुरेश लाडके याने केला. नेताजी वाडात राजू गुप्ता यांच्या घराजवळ खेळत असलेल्या आठ वर्षाच्या मुलीचा गळा दाबण्याचा प्रयत्न केलाय त्याने, पण लगेच आरडाओरडा झाल्याने तिची सुटका त्याच्या तावडीतून करण्यात आली. हातात लाकडी दांडा घेऊन परिसरात फिरणाऱ्या मयुरेशला अडवण्याचा प्रयत्न नागरिकांनी केलाय, पण सुरुवातीला तो कुणाच्या हाती लागला नाही. रस्त्यावर दहशत पसरवण्याचा हा थरारक घटनेने नागरिक देखील भयभीत झाले. इंदिरा चौक येथे रस्त्यालगत बसले असलेला रामकृष्ण श्रावत राऊत राहणार हनुमान नगर आर्वी यांच्यावर सहा इंच जाड असलेला काठीने वार केले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर इंदिरा चौक येथे शेतमाल विक्रीसाठी आलेले पंच्याऐंशी वर्षीय रामराव महादेव वांगे या वयोवृद्धांवर त्याने काठीने सपासप वार केले.
यात ते गंभीर जखमी झाले आहे. रामराव वांगे यांचा उपचार दरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला आहे. तर माथेफिरूच्या या हल्ल्यातील आणखी एक गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. अखेर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपी मयुरेश लाडके याला जमावाने पकडले. जमावाने चांगलाच चोप देत लाकडी दांडाला बांधून पोलिसांच्या स्वाधीन केले. आर्वी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. या माथेफिरूवर मानसिक संतुलन संदर्भात उपचार सुरू असल्याची माहिती आहे.